आपण पाहत आहात RK news, बातमी तुमची, आवाज आमचा.
रत्नागिरी नागपूर राष्ट्रीय महामार्गावर भीषण अपघात. भरधाव इनोव्हाच्या धडकेत माजी सैनिक ठार तर नातू जखमी. रत्नागिरी नागपूर राष्ट्रीय महामार्गावर मिरज ग्रामीण हद्दीतील धामणी फाटा येथे भरधाव वेगाने कोल्हापूर दिशेने जाणाऱ्या इनोव्हा चारचाकी वाहनाने दुचाकीला मागून धडक दिल्याने आरग येथील वृद्ध माजी सैनिक जागीच ठार तर त्याचा नातू जखमी झाला आहे. हा अपघात सकाळी घडला असून या अपघातानंतर इनोव्हा वाहन रस्त्याच्या बाजूला खड्ड्यामध्ये अडकून बसल्याने वाहन जागेवर टाकून चालक पळून जाण्यास यशस्वी झाला. अण्णासो भरमू गावडे व 79 राहणार आरग असे या अपघातात ठार झालेल्या वृद्धाचे नाव आहे. अण्णासो गावडे हे सेवानिवृत्त माजी सैनिक असून आज ते सांगली मिलिटरी कॅन्टीन येथे नातू आकाश शिवाजी गडदे वय 24 या त्याच्यासोबत दुचाकीवरून साहित्य खरेदीसाठी जात होते. धामणी फाटा येथे कोल्हापूरच्या दिशेने जाणाऱ्या भरधाव इनोव्हा वाहनाने त्यांच्या दुचाकीला मागून जोरात धडक दिली. अण्णासो गावडे हे रस्त्यावर पडल्याने त्यांच्या डोक्याला जब्बर मार लागल्याने ते जागीच ठार झाले तर त्यांचा नातू हा जखमी झाला आहे. अपघाताची घटना आरग गावामध्ये समजल्यानंतर ग्रामस्थांनी घटनास्थळी धाव घेतली होती. मिरज ग्रामीण पोलिसात या अपघाताची नोंद झाली असून याबाबत अधिक तपास मिरज ग्रामीण पोलीस करीत आहेत.